तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा मंडळी, मी तुम्हाला बिट्ट्या अगदी वीस मिनिटातच बनेल अशा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे बघा, इकडे पीठ चाळून घेतलं आहे आणि इकडे दहीसुद्धा मी घेतलं आहे. आणि बघा अर्धी चमचा सोडा घेतला आहे आणि मीठ घे मीठसुद्धा चवीपुरतं घेतलं आणि तिकडं ठेवलं आहे तेल तापायला. तेल असलं तर तेल किंवा तूपसुद्धा आपण त्याच्यात टाकू शकतो आणि दही असलंच तर टाकायचं, नसलं तर नाही टाकलं तरी चालते, परंतु दह्याने खूप अशा छान बिट्ट्या होतात. तर आपल्याला जेवढे आपल्या घरात समजा माणसं असतील ते त्याप्रमाणे आपण या ठिकाणी पीठ घ्यायचं आहे. तर आमच्या घरी चार आम्हाला चार जण माणसांसाठी या बिट्ट्या बनवायच्या आहेत. तर हे बघा, याच्यात टाकलं आहे मी तेलाचं अगदी कडक करून मोहन आणि थोडा ओवासुद्धा टाकला आहे, कारण त्यांनी खूप छान अशी चव मात्र याच्यात येते. आणि अशी मिक्स एकदम करून घ्यायचं आहे पूर्ण जे आपण सामान टाकलं ते बघितलंच तुम्ही साहित्य काय काय टाकलं ते, सोडा, मीठ, दही आणि त्याच्यात ओवा थोडासा आणि लगेच उंडा भिजून घ्यायचा. आणि बघा असा आपण जसा चपात्यासाठी उंडा भिजवतो त्याचप्रमाणे हा उंडासुद्धा आपल्याला भिजवायचा आहे. आणि अगदी चपात्याचंच पीठ याच्यात घ्यायचं आहे, म्हणजे बारीक असलं चालते. आणि बनवायच्या आहे आपल्याला ह्या बिट्ट्या. तर या बिट्ट्यासाठी मी तेल तापून घेतलं आहे अगदी थोडंसं असं कोमट. आणि ह्या ज्या बिट्ट्या लाटताना ह्याचे आपण जशी चपाती बनवतो तेवढा उंडा घ्यायचा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि छान प्रमा छान अशी सगळीकडे त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि अगदी असे पुढं पुढं त्याच्यात निघले पाहिजेत आणि एकदम खायलासुद्धा खूप छान अशा बिट्ट्या लागतात. आणि ह्या ज्या बिट्ट्या आहेत तर आपल्याकडे जेव्हा पाहुणे येतात तेव्हा असे जेव्हा घाई गडबडीचे पाहुणे जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा त्यांच्यासाठी काहीतरी पटकन आपल्याला स्वयंपाक बनवायचा असतो, तेव्हा लगेच वीस ते पंचवीस मिनिटात नक्कीच आपण या बिट्ट्या बनवू शकतो. आणि पाहुण्यांचंसुद्धा एक पाहुणचार या ठिकाणी होतो आणि अगदी सोप्या पद्धतीनं ह्या बिट्ट्या आहेत. तर मात्र सगळ्यांनी असं लक्ष देऊन कशा बनवल्या त्या बघायच्या आहेत. तर हे बघा लाटून घेतल्या आणि ते तूप सगळीकडे लावलं आणि ह्या झाल्या आहे बिट्ट्या तयार. तर अशा ह्या बिट्ट्या तयार झाल्या आहे. आणि हे बघा मी शेगडीवरच हे मग तेलसुद्धा ठेवलं आहे. आणि तेल मात्र जे असं आपण पुऱ्याला जसं तेल तापवतो त्याचप्रमाणे हे ते तेलसुद्धा तापवायचं आहे. आणि ह्या बिट्ट्या खूप छान अशा तळून घ्यायच्या आहे लाल होईपर्यंत. तर मी ह्या शेगडीवरच बिट्ट्या तळून घेत आहे.
आणि खूप छान खायलासुद्धा टेस्टी लागतात. तर राजस्थानमध्ये खूप प्रमाणात या बिट्ट्या अशा केल्या जातात. तर इकडे कुकरसुद्धा मी लावून दिलं. पूर्ण अशा तळून घेतल्यानंतर ज्या आपण कढई आहेत तर त्या पूर्ण कढईत मी नंतर स्लो गॅसवर ह्या दहा मिनटं ठेवायच्या आहे आणि अशा मात्र खालीवर त्या करायच्या आहे. वरतून झाकणसुद्धा ठेवायचं आहे ना, आताच त्या मवागी अशा सुंदर होणार आहेत. तर हे बघा किती पटकन आपल्या बिट्ट्यासुद्धा तयार झाल्या आहे आणि एकदम अशा घाई गडबडीत मात्र ह्या बिट्ट्या आपण बनवू शकतो आणि पाहुण्यांचासुद्धा पाहुणचार या ठिकाणी होतो. हे बघा इकडे वरण आणि भात मी कुकरातच एकटीच लावून दिला आहे आणि कुकराच्या लगेच दोन शिट्ट्या घेतल्या ताबडतोब. आणि जे एकत्रच म्हणजे वरण आणि भात एकाच कुकरमध्ये मी लावून दिलं होतं. तर आता डाळीलासुद्धा आपल्याला या ठिकाणी तडका द्यायचा आहे. तर हे बघा एका पातेल्यात मी तेल गरम केलं आहे, त्याच्यात हे बघा हे साहित्यसुद्धा घेतलं आहे मी. ते आपण हे जे डाळीला तडका देण्यासाठी ते सांबार असेल, त्याच्यात लाल मिरची घेतली आहे, कढीपत्ता घेतला, कांदा घेतला आणि टमाटरसुद्धा घेतला आहे आणि लसूण आणि जिरा आहे तर ते सुद्धा घेतलं आहे. आणि हा मसाल्याचं पूर्ण सामान म्हणजे त्याच्यात तिखट असेल, हळद, जिरं आणि मोहरी त्याचा तडका या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. तर हे बघा सर्वप्रथम आपण त्याच्यात मोहरी टाकली आणि मोहरीसुद्धा खूप छान अशी होऊ द्यायची आहे. नंतर कढीपत्ता टाकला आणि त्याच्यात लाल मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या वरतून काढून घ्यायच्या आहेत त्या, कारण खुसखुशीत अशा मिरच्या लागल्या पाहिजेत. आणि नंतर टाकला आहे मी याच्यात कांदा असेल, टमाटर असेल, लसूण, हे पूर्ण असं एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. आणि असं पाच दहा मिनटं त्याला कलर येईपर्यंत नंतर टाकलं आहे तिखट आणि हळद. आपल्या जर असेल आपल्याकडे सुहाना मसाला, एव्हरेस्ट मसाला, तर तो सुद्धा आपण त्यात यूज करू शकतो. अशा प्रकारे इथे मीठसुद्धा टाकलं आहे, कोथिंबीर टाकून हे झालं आहे आपलं असं फोडणीचं. इकडे वरण असेल, डाळ असेल तर ती तयार झाली आहे. आणि हे बघा किती सोप्या पद्धतीने इकडे मी डाळ बिट्ट्या करून दाखवल्या आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी काही तुम्हाला रेसिप्यासुद्धा ज्या ज्या मला येतात त्या मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर धन्यवाद.